नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. आपणासाठी आजचे महत्त्वपूर्ण अपडेट, ठळक बातम्या. 6 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना मिळणार खुश खबर. दिनांक 10 ऑगस्ट 2024. बातमीचे शीर्षक आहे, व्हिडिओचे शीर्षक आहे, राज्य सरकारने राज्यात 6 धडाकेबाज निर्णय घेतले, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया माहिती. नमस्कार मित्रांनो, सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि अपडेट. राज्यात 6 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 10 ऑगस्ट शनिवारी च्या काही मिनिटांपूर्वीचे महत्त्वपूर्ण अपडेट आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया पहिली महत्त्वाची ठळक अपडेट आणि घडामोड. पहिली सर्वात महत्त्वाची मोठी बातमी म्हणजे जगप्रसिद्ध असलेल्या लोणार सरोवर परिसरात घनदाट जंगलात घडणाऱ्या अप्रिय घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस विभागांनी आणि वन विभागांनी व भारतीय पुरातत्व विभागांनी कठोर पावले उचलली आहे. त्यामुळे यापुढे लोणार सरोवर परिसरात भेट देणाऱ्या पर्यटकांनी त्यांच्या सोबत आधार कार्ड ठेवावे लागणार आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील जगप्रसिद्ध असलेले लोणार सरोवर पाहण्यासाठी अनेक पर्यटक येत असतात. दरम्यान या परिसरात घनदाट अरण्य सुद्धा आहे आणि या अरण्यात पर्यटक पर्यटनाच्या नावाखाली अनेक अप्रिय घटना घडवून टाकतात. आणि गेल्याच आठवड्यात परभणी जिल्ह्यातील एका युवकाचा खून या अभयारण्यात झाला. त्यामुळे अशा अप्रिय घटना घडू नये यासाठी सर्व विभागाकडून यापुढे लोणार सरोवर परिसराला भेट देणाऱ्या पर्यटकांनी आपले आधार कार्ड सोबत ठेवावे लागणार आहे आणि येताना सोबत आणावे लागणार आहे. हा कठोर नियम हा प्रत्येक पर्यटकांना लागू असणार आहे, यातून कोणालाही सूट मिळणार नाही. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा एक अपडेट आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आमदार बच्चू कडू यांनी महायुतीमध्ये असतानाही राज्य सरकारच्या विरोधात आक्रोश मोर्चा काढून आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारला मोठा इशारा दिला आहे. आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली काल दिनांक 9 ऑगस्टला क्रांतिदिनी छत्रपती संभाजीनगर मध्ये काढण्यात आलेल्या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून राज्यातील शेतकरी, दिव्यांग, प्रकल्पग्रस्त आणि कामगारांच्या विविध मागण्याद्वारे सरकार पुढे मांडल्या आणि 5 सप्टेंबर पर्यंत मागण्या पूर्ण न केल्यास 22 सप्टेंबरला धडक मोर्चा नेणार आहेत असा इशारा आमदार बच्चू कडू यांनी दिला. तिसरी महत्वाची अपडेट अत्यंत महत्वाची आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या हद्दीच्या गावाबाहेरील झपाट्याने लोकसंख्या वाढत आहे. शहराजवळ जवळजवळ 35 गावामध्ये पिण्याचे शुद्ध पाणी मिळत नाही व कचऱ्यावर प्रक्रिया होत नाही. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाने या मूलभूत सुविधांचे सामंजस्याकडे लक्ष देणे गरज आहे. त्यासाठी एक सामंजस्य करार झाला आहे आणि या गावांना आता लवकरच या करारान्वये अच्छे दिन येणार आहेत. आजच्या महत्त्वाच्या बातमीतील पुढचं एक महत्त्वाची ठळक बातमी, मंत्रिमंडळाच्या बैठकीत पर्यावरणाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतला आहे. या निर्णयानुसार आता विना परवानगी झाड तोडल्यास 50,000 रुपये दंड वसूल करण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या 1,000 रुपयाचा दंड ही तरतूद आहे. विना परवानगी झाड तोडल्यास दंड तर होणारच, दंडासोबत तोडलेले झाड आणि ते वाहून नेणारे वाहने, हत्यारे हे सर्व सरकार जमा करतील आणि त्या संबंधित व्यक्तीच्या विरोधामध्ये या संदर्भात दुरुस्ती महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम 1964 मधील कलम 4 मध्ये तरतूद केल्याप्रमाणे अध्यादेश मांडण्यात येईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाची पुढचे अपडेट आहे 5. यापुढे शेतकऱ्यांना वीज बिल भरावे लागणार नाही. कनेक्शन कापण्यासाठी वायरमन जर आपल्या विहिरीवर आला असेल, शेतावर आला असेल तर त्याला सांगा हे अजितदादांनी आम्हाला सांगितले, असा त्यांना आमच्या शेतकरी भावांना वीज बिल भरण्याची आवश्यकता नसल्याचा दावा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजितदादा पवार यांचे हे महत्त्वाचे विधान मानले जाते. त्यानंतर 6 अत्यंत महत्त्वाचा धडाकेबाज निर्णय आहे आणि राष्ट्रीय एकात्मता निर्माण करणारा निर्णय आहे. राज्यात 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधी घरोघरी तिरंगा अभियान राबवण्यात यावे. हा राष्ट्रीय सण असून यात सर्वांनी सहभागी करून घ्यावे आणि प्रत्येकाच्या घरापर्यंत तिरंगा पोहोचून हे अभियान यशस्वी करावे असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. मुख्यमंत्री यांनी मुंबईतील सह्याद्री अतिथी गृह येथे आयोजित केलेल्या सभेमध्ये बैठकीमध्ये घरोघरी तिरंगा अभियानाच्या तयारीचा आढावा मुख्यमंत्र्यांनी घेतला. आणि अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नेहमी ऍक्टिव्ह एज्युकेशनच्या व्हिडिओला भेट द्या. Active education YouTube channel आपल्या सदैव अहोरात्र कार्यरत आहे आपल्यासाठी आणि नवनवीन अपडेट घेऊन लवकरच येत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks. धन्यवाद.